मुंबई परिसरात सोमवार दिनांक 13 मे 2024ला वादळी वारा व पाऊस आला. यामध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईकरांचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासन व सरकारच्या हलगर्जीपणामुळे मुंबईत असलेल्या अवैध होर्डिंग्जने 14 मुंबईकरांचा बळी घेतला व 80पेक्षा जास्त गंभीर जखमी झालेत. त्याचबरोबर होर्डिंग्ज खाली अनेक वाहने दबलीत व मोठ्या प्रमाणात वित्तीय हानी सुद्धा झाली. महाराष्ट्रात जणू काय होर्डिंगची शरत लागली की काय असे दिसून येते. हे होर्डिंग 14,400 चौरस फुटांचे होते. या होर्डिंगची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये सुद्धा आहे. महापालिकेनुसार 40 बाय 40 फुटांच्या होर्डिंगची परवानगी होती, परंतु हे होर्डिंग्ज 120 बाय 120 फुटांचे असल्याचे दुर्घटनेनंतर लक्षात आले व याच अवाढव्य होर्डिंग्जने 14 निरपराध लोकांचा बळी घेतला. यावर सरकारने गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे. महापालिका जाहिरातदारांना अवैध होर्डिंग्जबद्दल नोटीस बजावून सुद्धा होर्डिंग्ज हटत नसेल तर सर्वसामान्य नागरिकांनी काय करावे? मनपाने नोटीस बजावल्या नंतर प्रशासनाने कठोर कारवाई केली असती तर यदा कदाचित 14 निरपराध लोकांचा जीव वाचला असता. अवैध होर्डिंग्जवरून असे लक्षात येते की जाहिरातदार व मनपा प्रशासन यात काही साठगाठ तर नाही ना, अशी शंका सर्वसामान्यांच्या मनात निर्माण होत आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्याने सर्वत्र आपल्याला होर्डिंग्ज मोठ्या प्रमाणात दिसून येते. होर्डिंग्ज असावेत ते कायद्याच्या चौकटीतून व नियमानुसार असावे, परंतु अवैध होर्डिंगची संख्या वाढल्याने मुंबईत 14 लोकांना आपले प्राण गमवावे लागलेत. यावर प्रशासनाने व सरकारने जातीने लक्ष देण्याची गरज आहे. स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आपल्याला मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात अवैध होर्डिंगचा बाजार दिसून येते. असेही अवैध होर्डिंग्ज राज्यात आपल्याला पाहायला मिळतात, जसे की नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्रीसह अनेक राजकीय पुढाऱ्यांचे अतोनात होर्डिंग्जसुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. होर्डिंग्ज असे लावतात की राज्यात त्यांना कोणीच ओळखत नसावे. राजकीय पुढाऱ्यांचे आगमन व वाढदिवस यांचे होर्डिंग्ज जिथे जागा मिळेल तिथे लावलेले आपण पाहतो. इलेक्ट्रिक पोलसुद्धा यांना कमी पडतात. तसेच प्रत्येक चौका चौकात अवैध ठिकाणी होर्डिंग्ज दिसतात. होर्डिंगच्या अशाही घटना पाहायला मिळतात की लोकांचे लक्ष अचानक होर्डिंग्जकडे जाते. अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणात दुर्घटना सुद्धा झालेल्या आहेत. आणि आता तर जाहिरातदारांनी जीव घेणे होर्डिंग्ज लावणे सुरू केल्याचे दिसून येते. यावरून स्पष्ट होते की जाहिरातदारांना सर्वसामान्यांच्या जीवाची अजिबात पर्वा नसावी. ही बाब मुंबईतील घाटकोपर येथील दुर्घटनेवरून दिसून येते.
परंतु आता मुंबईतील दुर्घटना पाहता राज्यातील संपूर्ण महानगरपालिकांना जाग आल्याचे दिसून येते. नागपूरसुद्धा अवैध होर्डिंगच्या बाबतीत अग्रेसर आहे. शहरातील बाजारपेठ, मुख्य रस्त्यांवरील इमारती, शासकीय कार्यालय परिसर या ठिकाणी होर्डिंगचे मोठमोठे सांगाडे उभे आहेत. मागील आठवड्यात नागपूर शहरात मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे शहरातील होर्डिंगचे हाल बेहाल झाले आहेत. परंतु दिनांक 13 मेला घाटकोपरमध्ये होर्डिंग्ज पडून 14 जणांचा मृत्यू झाला व 80पेक्षा जास्त जखमी झालेत. त्यामुळे नागपूरसह राज्यातील अनेक शहरांमध्ये होर्डिंगच्या बाबतीत दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. घाटकोपरची घटना पाहता धोकादायक स्थितीत असलेले संपूर्ण शहरातील होर्डिंग्ज काढण्याचे आदेश स्थानिक प्रशासन व सरकारने ताबडतोब द्यायला हवेत. सोबतच अवकाळी पाऊस व येणारा पावसाळा पाहता राज्याच्या स्थानिक प्रशासनाने संपूर्ण होर्डिंगचे कसून ऑडिट करायला हवे, जेणेकरून घाटकोपरसारख्या घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. त्यामुळे जाहिरातदार, स्थानिक प्रशासन व सरकार यांनी सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून होर्डिंगच्या बाबतीत जान है तो जहान है हा मूलमंत्र जोपासायला हवा व अवैध होर्डिंगच्या बाबतीत कठोर कारवाई करावी. यासाठी पत्रकार रमेश कृष्णराव लांजेवार, नागपूर यांनी याबाबत आपले मनोगत व्यक्त केले आहे.